तुमचा पहिला प्रश्न आहे, माणसाच्या शरीरातील कोणते अंग चमकदार असते? माणसाच्या शरीरातील कोणते अंग चमकदार असते? तुमचे पर्याय आहेत अ हाडे, बी केस, सी दात, डी डोळे. तुमचे योग्य उत्तर आहे सी दात. तुमचा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहावर पाणी शोधण्यात आले आहे? कोणत्या ग्रहावर पाणी शोधण्यात आले आहे? तुमचे पर्याय आहेत अ गुरु, बी शुक्र, सी मंगळ, डी युरेनस. तुमचे योग्य उत्तर आहे सी मंगळ. तुमचा तिसरा प्रश्न आहे, काय खाल्ल्याने बुद्धी वाढते? काय खाल्ल्याने बुद्धी वाढते? तुमचे पर्याय आहेत ए मटण, बी मासे, सी बदाम, डी अक्रोड. तुमचे योग्य उत्तर आहे सी बदाम. तुमचा चौथा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे हृदय एका मिनिटात 1000 वेळा धडकते? कोणत्या प्राण्याचे हृदय एका मिनिटात 1000 वेळा धडकते? तुमचे पर्याय आहेत ए वाघ, बी हत्ती, सी उंदीर, डी पाल. तुमचे योग्य उत्तर आहे डी पाल. तुमचा पाचवा प्रश्न आहे, फळांचा राजा कोणत्या फळाला म्हणले जाते? फळांचा राजा कोणत्या फळाला म्हणले जाते? तुमचे पर्याय आहेत ए पेरू, बी आंबा, सी चिकू, डी पपई. तुमचे योग्य उत्तर आहे बी आंबा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचा सहावा प्रश्न आहे, कोहिनूर हिरा कोणत्या देशात आहे? कोहिनूर हिरा कोणत्या देशात आहे? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी ब्रिटिश. तुमचे योग्य उत्तर आहे डी ब्रिटिश. तुमचा सातवा प्रश्न आहे, गुगलला एका मिनिटात किती प्रश्न विचारले जातात? गुगलला एका मिनिटात किती प्रश्न विचारले जातात? तुमचे पर्याय आहेत ए 10 लाख, बी 20 लाख, सी 30 लाख, डी 35 लाख. तुमचे योग्य उत्तर आहे डी 35 लाख. तुमचा आठवा प्रश्न आहे, विमानाचा शोध कोणत्या देशाने लावला? विमानाचा शोध कोणत्या देशाने लावला? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी अमेरिका, सी चीन, डी जपान.
तुमचे योग्य उत्तर आहे बी अमेरिका. तुमचा नववा प्रश्न आहे, कोणत्या देशात घाण झालेली गाडी चालवण्यावर बंदी आहे? कोणत्या देशात घाण झालेली गाडी चालवण्यावर बंदी आहे? तुमचे पर्याय आहेत ए चीन, बी कोरिया, सी जपान, डी ब्रिटन. तुमचे योग्य उत्तर आहे सी जपान. तुमचा 10वा प्रश्न आहे, मुंबई हे शहर कोणत्या राज्यात आहे? मुंबई हे शहर कोणत्या राज्यात आहे? तुमचे पर्याय आहेत अ बिहार, बी राजस्थान, सी महाराष्ट्र, डी यापैकी नाही. तुमचे योग्य उत्तर आहे सी महाराष्ट्र. तुमचा 11वा प्रश्न आहे, चिंच खाल्ल्याने कोणता आजार बरा होऊ शकतो? चिंच खाल्ल्याने कोणता आजार बरा होऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत ए शुगर, बी मुतखडा, सी त्वचा रोग, डी हृदय आजार. तुमचे योग्य उत्तर आहे डी हृदय आजार. तुमचा 12वा प्रश्न आहे, गंगा नदीला राष्ट्रीय नदी म्हणून कोणत्या वर्षी घोषित करण्यात आले? गंगा नदीला राष्ट्रीय नदी म्हणून कोणत्या वर्षी घोषित करण्यात आले? तुमचे पर्याय आहेत ए 2002, बी 2004, सी 2005, डी 2008. तुमचे योग्य उत्तर आहे डी 2008. तुमचा 13वा प्रश्न आहे, तिरंग्यावर अशोक चक्र कोणी लावले? तिरंग्यावर अशोक चक्र कोणी लावले? तुमचे पर्याय आहेत A doctor Babasaheb Ambedkar, B Mahatma Gandhi, C Bhagat Singh, D Indira Gandhi. तुमचे योग्य उत्तर आहे ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुमचा 14वा प्रश्न आहे, कुरकुरेमध्ये कोणत्या प्राण्याची चरबी मिळतात? कुरकुरेमध्ये कोणत्या प्राण्याची चरबी मिळतात? तुमचे पर्याय आहेत ए डुक्कर, बी गाई, सी बकरी, डी यापैकी नाही. तुमचे योग्य उत्तर आहे डी यापैकी नाही. तुमचा 15वा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक माणसाचे रक्त पितात? कोणत्या देशातील लोक माणसाचे रक्त पितात? तुमचे पर्याय आहेत A Italy, B Nepal, C Africa, D Pakistan. तुमचे योग्य उत्तर आहे सी आफ्रिका. तुमचा 16वा प्रश्न आहे, उपाशीपोटी तुळशीचे पान खाल्ल्याने कोणता फायदा होतो? उपाशीपोटी तुळशीचे पान खाल्ल्याने कोणता फायदा होतो? तुमचे पर्याय आहेत ए पचन सुधारते, बी कॅन्सरवर गुणकारी, सी मुतखडा पडतो, डी सर्दी खोकला कमी.
तुमचे योग्य उत्तर आहे ए पचन सुधारते. तुमचा 17वा प्रश्न आहे, मांजर दिवसभरात किती तास झोपते? मांजर दिवसभरात किती तास झोपते? तुमचे पर्याय आहेत ए 9 तास, बी 10 तास, सी 12 तास, डी 15 तास. तुमचे योग्य उत्तर आहे बी 10 तास. तुमचा 18वा प्रश्न आहे, राजा राणीचा खेळ कोणत्या खेळाला म्हणले जाते? राजा राणीचा खेळ कोणत्या खेळाला म्हणले जाते? तुमचे पर्याय आहेत ए कबड्डी, बी क्रिकेट, सी लुडो, डी शतरंज. तुमचे योग्य उत्तर आहे डी शतरंज. तुमचा 19वा प्रश्न आहे, हिरवे गुलाब कोणत्या देशात आढळते? हिरवे गुलाब कोणत्या देशात आढळते? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी जपान, डी पाकिस्तान. तुमचे योग्य उत्तर आहे बी चीन. तुमचा 20वा प्रश्न आहे, कोणता पक्षी पोस्टमन सारखे काम करत होता? कोणता पक्षी पोस्टमन सारखे काम करत होता? तुमचे पर्याय आहेत ए चिमणी, बी कावळा, सी कबूतर, डी पोपट. तुमचे योग्य उत्तर आहे सी कबूतर. आता हा प्रश्न तुमच्यासाठी, भारताची राष्ट्रीय मिठाई कोणती आहे? भारताची राष्ट्रीय मिठाई कोणती आहे? तुमचे पर्याय आहेत ए लाडू, बी जिलेबी, सी मोदक, डी पुरणपोळी. तुमचे योग्य उत्तर काय असेल हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.